आमचा आशय गाभा आवाज किंवा चेहरा जो काही आपल्या उद्योग व्यवसायाच्या वाढीस कारणीभूत ठरू शकेल तर अशा व्यावसायिक संधींसाठी आम्ही देखील आतुर आहोत पी डी एफसाठी कमेंट करा नाईन थ्री झिरो सेवन सिक्स वन डबल सिक्स थ्री झिरो ब्रँड कनेक्ट उपक्रमा उपक्रमाअंतर्गत यूट्यूबद्वारा जनितार्थ जारी आपल्या उद्योग व्यवसायाची वाटचाल आणि भरभराट होण्यासाठी निश्चिंत रहा आम्ही आपल्यासोबत करू